नमस्कार, मी श्रेया उमेश सापळे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे वक्तृत्व मी सादर करत आहे. मी मराठी असल्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि मी मराठी शाळेतच शिकल्याचा मला खूप आनंद आहे. मराठी भाषा आहे महाराष्ट्राची शान. मराठी भाषा आहे महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन भारूड ऐकताच हरपून जाते भान. भजन कीर्तन भारूड ऐकताच हरपून जाते भान. साहित्य आणि इतिहासात आहे खूप मान. साहित्य आणि इतिहासात आहे खूप मान. मराठी भाषेचा बाळगू गर्व. मराठी भाषा दिन साजरा करू सर्व. मराठी भाषा दिन साजरा करू सर्व. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिवस म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात अगदी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा दिवस प्रख्यात कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. ते एक महान कवी, नाटककार, उपसंपादक तसे कथालेखक सुद्धा होते. त्यांना पद्मभूषण बरोबर अनेक राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले आहेत. मराठी साहित्य क्षेत्रातील त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचा जन्मदिन मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रातील जनतेसाठी हा अभिमानाचा, आत्मीयतेचा, मराठी संस्कृतीचा व साहित्याच्या गुणगौरवाचा दिवस आहे. या दिवशी शाळेत, महाविद्यालयात तसेच राजकीय संस्थेत सोहळा म्हणून हा दिवस साजरा केला जातो. विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांना मराठी भाषेचे महत्त्व पटवून दिले जाते. आपली मराठी मातृभाषा आहे त्याचा प्रत्येकाला अभिमान वाटलाच पाहिजे. ते आपले कर्तव्यच आहे. त्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहणे गरजेचे आहे. त्यासाठी मराठी भाषेचा अभिमान वाटणे गरजेचे आहे. मराठी भाषेचा गौरव करताना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन.
असे मराठी भाषेचे कौतुक संत ज्ञानेश्वर महाराजांनी केले. महाराष्ट्र व गोवा या दोन राज्यांमध्ये ही भाषा मोठ्या प्रमाणावर बोलली जाते. नऊ कोटींपेक्षा अधिक लोकांची ही मातृभाषा आहे. मराठी ही भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी एक आहे. हा भारतातील सगळ्यात जास्त बोलली जाणारी चौथी भाषा आहे. महाराष्ट्राला मराठी या मातृभाषेचा जणू वारसाच लाभलेला आहे. हजारो वर्षापासून खेड्यांमधून, शहरांमधून मराठी मायबोली भाषा बोलली जाते. मराठीची परंपरा राखली हे महान वैभव आपल्यापर्यंत जणू येऊनच पोचलेले आहे. आपल्याला अभिमान व कृतज्ञता बाळगणे तेवढेच महत्वाचे आहे. शेतकरी, कामकरी आणि व्यावसायिक बांधवांनी ही परंपरा अगदी समृद्ध करून ठेवलेली आहे आणि हे वैभव आपल्याला अगदी सोन्यासारखे त्यांनी घडवून दिलेले आहे. पण आज मराठी भाषेची स्थिती पाहिली तर अत्यंत दयनीय झालेली दिसून येते. मराठी शाळाच बंद पडत असतील तर मराठी भाषा समृद्ध होणार कशी? इंग्रजी भाषांच्या शाळांचे प्रमाण वाढत चाललेले आहे. आपल्या मुलांपेक्षा पालकांनाच इंग्रजीने मोठ्या प्रमाणात मोहिनी घालताना दिसून येते असे म्हणायला अगदी हरकत नाही. मोठ्या मोठ्या शिक्षण तज्ज्ञांचे असे म्हणणे आहे की मुलांनी मातृभाषेतच शिक्षण घेतले पाहिजे, कारण मातृभाषेत शिक्षण घेतल्यामुळे सर्व गोष्टींचे अगदी आकलन उत्तम पद्धतीने होते. आपण काय शिकतोय ते चांगल्या प्रकारे त्यांना समजते. यामुळे बुद्धीचा पूर्ण विकास होण्यास मदत होते. आपल्या मातृभाषेत म्हणजे मराठी भाषेत खूप सारे ज्ञान आणि साहित्य उपलब्ध आहे. मग आपण ज्ञान संपादन करण्यासाठी इतर भाषांचा आसरा का घ्यावा? इंग्रजी शाळेत ज्या पालकांची मुले आहेत त्या पालकांची मला थोडी गंमतच वाटते, कारण मुले इंग्रजी शाळेत आणि आपण घरी मात्र मराठीतच बोलतात. मग मुलांची धड मराठीही नाही सुधारत आणि धड इंग्रजी सुद्धा नाही. बरं ते जाऊ द्या, बाकीच्या विषयांचं काय? ते समजून घेण्यासाठी खूप सारी कसरत करावी लागते. मग त्यापेक्षा मराठीतूनच शिक्षण घेतलेलं काय वाईट? आपल्या मुलांची मराठी इंग्रजीपेक्षा कितीतरी पटीने चांगली असते ना. मग मराठीतूनच शिका ना, म्हणजे मुलांना विषयही समजतील आणि त्याचे व्यवस्थित आकलन होईल.
आज मराठी भाषेत विपुल अशी ग्रंथसंपदा उपलब्ध आहे. कवी कुसुमाग्रज, पु ल देशपांडे, बहिणाबाई चौधरी, दुर्गा भागवत यांसारख्या असंख्य लेखक व कवी यांच्या ग्रंथसंपदांनी मराठी भाषेच्या साहित्यात मोलाची भर घातली आहे आणि मराठी साहित्य समृद्ध केले आहे. म्हणूनच सुरेश भट मराठीचा गोडवा गाताना म्हणतात की, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक ऐकतो मराठी, एकट्या जगात माय मानतो मराठी. श्रोते हो, मला अभिमान आहे मी मराठी असल्याचा आणि मला अभिमान आहे मी मराठी शाळेतच शिकल्याचा. नदीसारख्या विशाल मराठी साहित्यामध्ये प्रत्येक मानवाने बुडालेच पाहिजे. मराठी ही राजमान्य राज्यभाषा झालेली आता चाळीस वर्ष होऊन गेली, तरी महाराष्ट्राची मराठीला योग्य स्थान देता आले नाही. हे मरा मनातील शल्य व्यक्त करताना कवी कुसुमाग्रज असे म्हणतात, महाराष्ट्राच्या राजधानीत मंत्रालयासमोर मराठी भाषा डोक्यावर राजमान्यतेचा सोनेरी मुकुट अशी या महाराष्ट्रातील शूरवीरांची आकांक्षा होती. त्यांच्या अविरत प्रयत्नाने एक मे एकोणीसशे साठ च्या शुभमुहूर्तावर मराठी राजभाषा झाली. पण आजही महाराष्ट्राच्या राजधानीत ती परकी व पोरकी का आहे? दीडशे वर्ष ज्यांनी तुम्हाला गुलाम बनवलं त्यांच्या इंग्रजी भाषेनेच तुमच्यावर मायावी जादू केली का? त्या मायावी जादूतून बाहेर येण्यासाठी आपल्या मुलांना मराठी पुस्तकांचे वाचन करणे खूप गरजेचे आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये विपुल अशी ज्ञानसंपदा आपल्याला उपलब्ध आहे. त्यामध्ये साने गुरुजींच्या गोष्टी, तसेच कविता, लेख, साहित्य असे मोठ्या प्रमाणात आपल्याला उपलब्ध करून दिले आहे. मराठीचे शुद्ध तरल स्वरूप चिरंतर करण्यासाठी दत्तो वामन पोतदार यांनी सांगितलेला मराठीचा कर्मयोग सर्वांनी स्वीकारलेला पाहिजे. मी कोठेही स्वाक्षरी करीन तर ती मराठीतच असा आग्रह धरला पाहिजे. दोन मराठी माणसे जर एकत्र आली असतील तर त्यांनी संवाद सुद्धा मराठीतूनच साधला पाहिजे असे मला वाटते. आपल्या शहरातील इतर भाषिकांना मराठीचे ज्ञान संपादन आपण करून दिले पाहिजे. त्यासाठी इतर भाषांचा राग वा अपमान करण्याची काही गरज नाही.
असे मला वाटते. फक्त अमृतालाही पैजा जिंकणाऱ्या आपल्या मातृभाषेचा, मराठी भाषेचा विसर पडू नये असे मला वाटते आणि त्याचा विसरही पडू नये असे मी आवाहनही करीन. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, ज्ञानदेवानी रुजविली ती मराठी भाषा, ज्ञानदेवानी रुजविली ती मराठी भाषा, शिवरायांनी टिकविली ती संस्कृती मराठी, शिवरायांनी टिकविली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढविला तो वान मराठी, संतांनी वाढविला तो वान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमच्या मना मनात रंगते मराठी, आमच्या रगा रगात दंगते मराठी, आमच्या उरात स्पंदते मराठी, आमच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमच्या नसा नसात धावते मराठी, आमच्या नसा नसात धावते मराठी. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, आणि मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. धन्यवाद.